नमस्कार, Everyday Malvaniमध्ये स्वागत आहे. आज मी बनवणार आहे मालवणी पद्धतीने बटाट्याचं कालवण तसेच कांद्याच्या पातीची भाजी. बटाट्याचं कालवण बनवण्यासाठी बटाटा धुवून कापून घ्यायचा आहे आणि पुन्हा एकदा धुवून घ्यायचा आहे. मालवणी वाटपासाठी कांदा, खोबरं, आलं, लसूण आणि कोथिंबीर भाजून त्याची पेस्ट बनवायची आहे. कांदा खोबऱ्याचं वाटप तयार आहे. फोडणीसाठी 1 मिरची, 5 लसूण पाकळ्या आणि कढीपत्ता ठेचून घ्यायचा आहे. कढईमध्ये 5 चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे. अर्धा कांदा चिरून तेलामध्ये घातला आहे. कांदा हलका गुलाबी आणि नरम झाल्यावर ठेचून घेतलेली लसूण, मिरची आणि कढीपत्ता घालायचा आहे. अर्धा चमचा हळद घातली आहे. 1.5 चमचा मालवणी मसाला घातला आहे. चांगलं परतून घेतल्यानंतर चिरलेला बटाटा घालायचा आहे. बटाटा आपण सालासकटच कापलेला आहे. बटाटा तेलामध्ये चांगला भाजल्यानंतर अर्धा चमचा मीठ घालायचं आहे आणि मिक्स करायचं आहे. झाकण लावून 5 मिनिटं वाफवायचं आहे. थोडंसं पाणी घालायचं आहे आणि पुन्हा झाकण लावून 5 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे.
आता बटाटा खूप छान शिजलेला आहे. आता यामध्ये कांदा खोबऱ्याचं मालवणी वाटप घालायचं आहे. मालवणी वाटपाची रेसिपी मी प्रत्येक व्हिडिओमध्ये दिलेली आहे. अर्धा ग्लास पाणी घालून शिजवलं तर ही बटाट्याची तिकल्याची रेसिपी होईल. हे बटाट्याचं तिकलं भाकरी चपातीबरोबर खायला छान लागतं. पण आज आपल्याला बटाट्याचं कालवण बनवायचं आहे, त्यासाठी मी 1.5 ग्लास पाणी घातलं आहे. पाणी घातल्यानंतर अर्धा चमचा मीठ घातलं आहे. अर्धा चमचा गरम मसाला घातला आहे. चांगली उकळ आल्यानंतर मालवणी पद्धतीने बटाट्याचं कालवण तयार आहे. आता आपण कांद्याच्या पातीची भाजी कशी बनवायची ते पाहूया. कांद्याची पात चांगली साफ करून स्वच्छ धुवून घ्यायची आहे. खराब झालेली पानं आणि कांद्यावरची साल काढून टाकायची आहे. पात आणि कांदा वेगवेगळा चिरून घ्यायचा आहे. कढईमध्ये 5 चमचे तेल गरम करून घेतलं आहे. एक कांदा चिरून घालायचा आहे. ठेचून घेतलेल्या 4 हिरव्या मिरच्या आणि 4 लसूण पाकळ्या घालायच्या आहेत. 4 चमचे मटकीची डाळ घालायची आहे. चणा डाळ घातली तरी चालेल. चण्याची डाळ अर्धा तास पाण्यात भिजवून घालावी लागते. मटकीची डाळ न भिजवता घातली तरी चालते. एक टोमॅटो चिरून घातला आहे. अर्धा चमचा हळद घातली आहे. अर्धा चमचा मीठ घातलं आहे.
आता यामध्ये पातीचा कांदा घालायचा आहे. कांदा चांगला भाजून घेऊन 2 मिनिटं झाकण ठेवायचं आहे. आता यामध्ये कांद्याची पात घालायची आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिनिटभर झाकण लावून ठेवायचं आहे. आता भाजी सॉफ्ट झालेली दिसेल. भाजी चांगली शिजण्यासाठी गरज वाटली तर एखाद दुसरा चमचा पाणी घालायचं आहे. छोटासा गुळाचा खडा मी इथे घातला आहे. 1 चमचा शेंगदाण्याचं कूट घातलं आहे. 4 चमचे ताजं खोवलेलं खोबरं घालायचं आहे. भाजी छान मिक्स करून घ्यायची आहे. 2 मिनिट झाकण ठेवून शिजवून घ्यायची आहे. खूप टेस्टी कांद्याच्या पातीची भाजी तयार आहे. रोजच्या मालवणी जेवणासाठी एव्हरीडे मालवणीला सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडली तर लाईक आणि शेअर करा.